नमस्कार, आपण ऐकत आहात पैलतीर नेशील भाग चौतीस. ठीक आहे, मी लग्न करायला तयार आहे, पण एका अटीवर. त्याने हात समोर केल्यानंतरही ती बराच वेळ विचार करत बोलते. खुर्चीच्या मागच्या बाजूला ती दोन्ही हाताने रेलून उभी होती. दोन्ही हातांची बोटे एकमेकांना टॅप करत होते. खूप विचारांती ती बोलायला लागते. अट? काऊ, आपल्यात अट? आपल्या प्रेमात अटी कधीपासून आल्या? ती अट बोलते यावर त्याला आश्चर्य वाटलं नाही असं होईल का? हे बघा मिस्टर नितीशराव, प्रेम वगैरे आता या माझ्यासाठी दुय्यम गोष्ट आहे. माझ्यासाठी आता महत्वाचे आहे तायडी कुठे आहे आणि तिच्याबाबत काय नक्की झालं आहे हे जाणून घेणे, जे तुमच्या मासाहेब यांनी केलं आहे. आणि म्हणूनच मला तुमच्या घरात प्रवेश करायला हवा आणि तो तेव्हाच शक्य होईल जेव्हा मी त्या घरची सून म्हणून होईल. त्यामुळे मला तुमची मदत घ्यावी लागत आहे आणि म्हणून म्हणूनच फक्त. ती खूप कोरड्या आवाजात बोलत होती. म्हणूनच म्हणताना ती जाणून बुजून त्यावर भर देते की लाईन आहे, लिमिट्स आहेत. बरं बोल, आज तुझ्या सर्व अटी कबूल आहेत मला, अगदी काहीही असल्या तरी. पण बस लग्न कर माझ्याशी. तो तिचा हात आपल्या हातात धरून बोलतो. अट हीच. ती आपले हात सोडवत त्याच्याकडे पाठ करून खिडकीत जाऊन उभी राहत म्हणते. आणि ती काय बोलत आहे यासाठी साहेबांचे नकळत कान ताठरतात की हे लग्न लग्न नसून करार लग्न असेल, सहा महिन्यांचे. त्यानंतर तुमचा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा. मंजूर? ती आता त्याच्या पुढे हात करत बोलते. डोळे ते नेहमीचेच निळेशार, पण आज त्या डोळ्यात ते प्रेम नव्हतं जे पूर्वी त्याला दिसत होतं. करार लग्न? तो गोंधळात पडतो. म्हणजे त्याने कधी असा विचार केलाच नव्हता की ती त्याची काऊ अशी काही निर्णय घेईल. चेहऱ्याने शरीराने त्याचीच असलेली काऊ आज मात्र वेगळीच भासत होती. कालपर्यंत चोळी पोलकं दोन वेण्या घालून घातलेली काऊ आज वेगळ्याच पेहरावमध्ये होती, तेही फुल कॉन्फिडन्समध्ये. त्याने तिला असं कधीच पाहिलं नव्हतं, आयदर इमॅजिनही केलं नव्हतं की ती अशी अशी अशीही असू शकते. आधीही कॉन्फिडन्स होताच, पण आजचा कॉन्फिडन्स कमालीचा होता तिच्या चेहऱ्यावरचा. वेळ आली की माणूस इथपर्यंत बदलू शकतो याचं साक्षात उदाहरण त्याच्या समोर उभं होतं. ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तुमच्या इंग्रजी भाषेत. तो तसाच गोंधळून तिला पाहत असल्याने ती करार लग्न याचा अर्थ त्याला त्याच्याच भाषेत समजावून सांगते. तिला वाटतं तो शब्द कळ शब्दच कळला नसावा म्हणून तो इतका गोंधळून गेला असावा. तेवढं कळतं मला मराठी, मी पण मी ते तुला पाहत होतो. तो तिच्याकडेच पाहत बोलतो. तशी ती आपल्यावर नजर टाकते की कुठे काही झालं तर नाही ना, ड्रेस व्यवस्थित आहे का त्याची चेक करते.
तिकडे काही प्रॉब्लेम नाही, तो तिला असं करताना पाहून हसून म्हणतो आणि तिच्या शेजारी येऊन तिच्या डोळ्यांसमोर दोन बोट करत. ही नजर ही नजर आता खूप बदलली आहे. वागण्या बोलण्यातही बराच फरक पडला आहे. आणि इंग्रजी तर काय बोलू, तो तिची स्तुती करत बोलतो. त्याचं असं जवळ असणं, त्याची आपली अशी तारीफ करणं तिच्या पोटात गोळा असल्यासारखं होतं. ती मागे सरकते तसा तो पुढे सरकतो. मागे ती भिंतीला थडकते. हे बघा मिस्टर नितीशराव, आपल्यात असले काहीही संबंध नसतील. तुम्ही विसरला आहात की तुमचे माझ्या तायडीशी लग्न झाले आहे, ती बोट दाखवत म्हणते. आणि तू विसरत आहे की त्याला डिवोर्स होऊन वर्ष झालं आहे, ज्यामुळे कोर्टात ते लग्न मान्यच होणार नाही. आणि त्याआधी त्याआधी हं तू मला माझा पती सात जन्मासाठी वरला आहेस, तो म्हणतो. तो तिच्या बोटात आपले बोट गुंफून म्हणतो. त्या खूप जुन्या गोष्टी आहेत, ती त्याला धक्का देऊन खुर्चीवर येऊन बसत म्हणते, जे आता मला आठवतही नाही मिस्टर नितीशराव. त्यामुळे उगीच तुम्ही मला यात अडकू नका, त्याचा काही फायदा होणार नाही. मी तुम्हाला त्याच रात्री माझ्या आयुष्यातून पुसून टाकले आहे ज्या दिवशी तुमची उष्टी हळद दुसरीला लावली आहे. ती खूप उदास होत बोलते. मग हे काय आहे? तसं तो नकारात मान हलवत तिच्या समोरच्या खुर्चीवर येऊन बसतो आणि दोघांसमोर असलेली जी त्याच्या बाजूने उलटी असलेली फ्रेम स्वतःकडे करत म्हणतो. ती फ्रेम ही त्या दोघांची असते. सीमा तिच्या बेस्टीच्या लग्नातली, हळद लावतानाची. त्याने चुपचाप कॅमेरामॅनकडून हा पिक काढून घेतला होता आणि दोन कॉपी काढून एकमेकांजवळ ठेवला होता. ही एकच आठवण त्याची तिच्याकडे होती. तेव्हा ती मोबाईल वापरत नसल्याने बाकी काहीच नव्हतं. ह्यांच्याशी तुम्हाला काही मतलब नसावा, ती फ्रेम परत आपल्याकडे करते. हे बघा, मी माझी अट मागे घेणार नाही. तुम्हाला जर ही अट कबूल असेल तर सांगा, नाहीतर केबिनचा दरवाजा तिकडे आहे. आणि हो, माझी काळजी करू नका. आता तुम्ही तुमच्या घरातील त्या व्यक्तीची वाट कशी लागते ते पहा. येऊ शकता तुम्ही. ती डायरेक्ट जायचा हात दाखवत त्याला बोलते. तिच्या त्या निळाशार सागरात त्याला काहीच दिसत नव्हतं. ना प्रेम आधीच, ना राग. निर्विकार होते तेही तिच्या चेहऱ्यासारखे. ज्यावर त्याने प्रेम केलं ते असे पाहून त्याला त्याचाच राग येतो, पण काही करू शकत नव्हता. जे झालं त्याला पण आता करू शकतो ना, असा विचार करून प्रत्येक तिच्या प्रत्येक निर्णयावर विश्वास डोळे बंद करून ठेवायचा आणि अशीच आयुष्यभर साथ द्यायची असा निर्णय त्याने क्षणातच घेतला. ठीक आहे, मला अट कबूल आहे. सहा महिन्यांसाठी मी हे करार लग्न करायला तयार आहे, तो विश्वासाने बोल म्हणाला.
ठीक आहे, मी आजच माझ्या वकिलाकडून करारपत्र करून घेते. ते संध्याकाळी आणून देतील तुम्हाला एक एक कॉपी. ती ही ड्रॉवरमधून वही पेन काढत म्हणाली. ह्यावर तुमच्या अटी लिहून द्या, म्हणजे त्या पत करारपत्रात लिहिता येईल. दोन दिवसात म्हणजे दोनच दिवसात म्हणजे मला वाड्यावर राहायला यायला. ती पेनाचं झाकण काढत त्याच्यासमोर पेन धरत म्हणते. इतकी घाई झाली आहे माझी राणी बनायची तुला? आवडलं मला. तो हसत बोलतो. घाई झाली हे खरे, पण तुमची राणी बनण्यात नाही तर तुमच्या त्या गलिच्छ मासाहेबांचं राज्य वाड्यातून दूर करायला आणि त्याचबरोबर गावात चाललेल्या तिच्या त्या मस्तीला उतरवण्यासाठी. ती खूप तिखट आवाजात बोलते. हे मात्र पुढ हे मात्र तुम्ही पुढचे सहा महिने विसरू नका. हो, मान्य आहे मला. तिच्या आवाजापुढे याचं काय चालणार? हा आपली शरणागतीच पत्करतो. माझी काही अट नाही, बस तुम्ही घरी या, एवढंच हवंय मला. म्हणजे सोनलला मला शोधायला. तो हातातील पेन झाकण लावतच तिलाच देत म्हणतो. बघा मिस्टर नितीश, आत्ताच काय ते सांगा. ती वाटल्यास असं करा, संध्याकाळी मी माझ्या वकिलांना पाठवणारच आहे तुमच्याकडे, तर तेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलून सांगा. चालेल मला, मी नंतर कॉपी घेईन ती एडिट झालेली. ती हसून बोलते. No miss Kaveri, don't worry, माझ्या काहीच अटी नसतील. तो हसी बोल तो हसत बोलतो. बरं, आणि हो अजून एक, तायडीला तुम्ही एकटे नाही तर मीही शोधायला येणार आहे. उगाच मला तुमची मेहरबानी नकोय. ती स्पष्टच म्हणजे खूपच स्पष्ट बोलत असते. ओके, तो म्हणतो आणि हसून तिला बाय करत जातो. तू फक्त ये ग काऊ, तुझ्या मनात परत माझं प्रेम मी निर्माण करायला तयार आहे. तो शीळ वाजवत गाडीची चावी गोल फिरवत आपल्या गाडीजवळ जात म्हणतो आणि तिथूनच ही आनंदाची गोष्ट सांगायला आपल्या घरी जातो. तर तीही जाणाऱ्या त्या तिच्या प्रेमवेडाकडे पाहत हसते आणि आपल्या कामाला लागते. कथा कशी वाटत आहे? कथा आवडत असल्यास शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.